अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त. नमस्कार मंडळी, आज आपण श्रवण करणार आहोत श्री Gurucharitra Adhyay 36 ते अध्याय 38. मी आशा करते की श्री गुरुचरित्र अध्याय 1 ते अध्याय 35 आपण ऐकले असतील आणि ज्या भक्तांनी हे अध्याय ऐकले नसतील त्यांच्यासाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तेथून तुम्ही ऐकू शकता. चला तर आजच्या या पवित्र आणि दिव्य अशा अध्याय श्रवणाला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र अध्याय 36वा, परान्न दोष, ब्राह्मणांचा आचार धर्म. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, मी तुला एक घटना सांगतो, त्यावरून आपण अन्नाबद्दल किती जागरूक असले पाहिजे याची तुला कल्पना येईल. त्यावेळी गाणगापुरात एक सदाचारी, बहुश्रुत, वेदाभ्यासी कर्मठ ब्राह्मण राहत असे. तो कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करायचा. तो भोजनास जात नसे. त्याची पत्नी मात्र रागेट व लोभी होती. श्री गुरूंच्या वास्तव्यामुळे गाणगापुरात दर दिवशी समाराधना असे. तेथे धनिकांनी दिलेल्या पक्वान्नांच्या मेजवानीचे ब्राह्मणजन तोंड भरून कौतुक करायचे. ते ऐकून ब्राह्मणी व्यथित होई. आपला नवरा परान्न घेत नाही म्हणून आपल्यालाही सुग्रास अन्न खायला मिळत नाही म्हणून ती आपल्या पतीची नेहमी निंदा करायची. एकदा एक श्रीमंत ब्राह्मणाने पितृश्राद्धानिमित्त गाणगापुरातील अनेक ब्राह्मण दाम्पत्यांना भोजनाचे निमंत्रण दिले. तो वस्त्रे आणि द्रव्यदक्षिणाही देणार होता. ब्राह्मणीने तेथील मिष्ठान्न भोजन खाण्याची इच्छा व्यक्त केली. तुम्हाला यायचे नसेल तर मला तरी जाऊ द्या, असा आपल्या नवऱ्याकडे हट्ट धरला. त्याने नाईलाजाने परवानगी दिली. ती भोजनासाठी गेली. तेव्हा धनिक ब्राह्मण म्हणाला, बाई, तुम्ही एकट्या येऊ नका, पतीला बरोबर घेऊन या. तेव्हा ब्राह्मणी मनोमन चरफडली. पतीमुळे आपली कुचंबणा होते असा विचार करून ती श्रीगुरूंच्या आश्रमात गेली. त्यांना आपली व्यथा सांगितली. श्रीगुरू बसले. त्यांनी तिच्या पतीला बोलावून घेतले व त्याला पत्नीसमवेत भोजनास जाण्याची आज्ञा केली. मग ते दाम्पत्य जेवणावळीत गेले. ब्राह्मणी आनंदाने मिष्टान्नावर ताव मारू लागली. तेवढ्यात तिला एक विलक्षण दृश्य दिसले. सूक्ष्मदेहाने कुत्रे व डुकरेही पात्रांत तोंड घालून ते अन्न खात आहेत हे पाहून तिला किळस वाटली. ती अन्न टाकून उठली. पतीही उठला. मग ती दोघे श्रीगुरूंपाशी आली. ब्राह्मणीने त्यांना जे पाहिले ते सांगितले. श्रीगुरू तिला म्हणाले, बाई, परान्न घेत नाही म्हणून तू आपल्या पतीला नेहमीच दोष द्यायचीच, ते किती चुकीचे होते हे तुझ्या लक्षात आलेच असेल. ब्राह्मणीला पश्चाताप वाटत होता. पत्नीच्या दुराग्रहामुळे व्रतभंग झाला म्हणून ब्राह्मण तिच्यावर संतापला होता. श्रीगुरूंनी त्याचीही समजूत काढली. ते म्हणाले, बाबा रे, तू पत्नीच्या इच्छेने तेथे गेला होतास म्हणून तुला दोष लागत नाही. झाले ते बरेच झाले. आता तुझी पत्नी परान्नाचे नावही काढणार नाही. परान्न न घेण्याचा तुझा संकल्प अगदी स्तुत्य आहे. पण पितृकार्य, देवकार्य अशा प्रसंगी भोजनासाठी ब्राह्मण मिळत नाही म्हणून कोणी गृहस्थ चिंतेत असेल तर मात्र अडून राहू नकोस. गेला नाहीस तर मात्र दोष घडेल. आपले गुरु, शिष्य, वैदिक ब्राह्मण, मामा, सासरे, भावंडे, सज्जन गृहस्थ ब्राह्मणा वाचून अडलेले यांच्या घरी जेवावे.
गायत्री मंत्राचा जप केल्याने परान्न सेवनाचा दोष जातो. सूर्यग्रहण, चंद्रग्रहण या काळात अन्नसेवन करू नये. सोहेर व सूतक असणाऱ्यांकडे जेवू नये. अशा प्रकारे ब्राह्मणांनी आचारधर्म पाळला तर देवही त्यांना वश होतील. पण आचारधर्म सोडला म्हणूनच त्यांना दारिद्र्य आलेले आहे. मग श्रीगुरूंनी ब्राह्मणांच्या आचरणाविषयी सांगितले. ते म्हणाले, ब्राह्मणांनी पहाटेच उठावे. गुरु, त्रिदेव, सूर्य, नवग्रह, सनकादिक, नारद, तुंबरू, सिद्धपुरुष, योगीजन, सप्तर्षी, पितृदेवता आणि इष्टदेवतांचे स्मरण करावे. प्रातस्मरणाचे श्लोक म्हणावे. लघुशंका, शौच, दंतधावन करावे. हातपाय धुवावे. स्नानापूर्वी, स्नानानंतर, विजण्यापूर्वी, उठल्यावर, भोजनापूर्वी व नंतर, जांभई आणि शिंका आल्यावर, लघुशंका व शौच केल्यावर, वात सरल्यावर, काही अशुभ पाहिल्यावर खाली बसून स्वस्थ चित्ताने आचमन करावे. ब्राह्मणाच्या उजव्या कानाजवळ अग्नी, वायू, आपदेवता, चंद्र, सूर्य, इंद्र आणि वरुण या सप्तदेवता सूक्ष्म रूपाने असतात. शौचासाठी नैऋत्येस जावे. डोक्यावर उपरणे घ्यावे. जानवे उजव्या कानात अडकवावे. मान खाली घालून बसावे. बोलू नये. इकडे तिकडे पाहू नये. सुकलेल्या पालापाचोळ्यावर बसावे. उभ्याने लघुशंका करू नये. शौचासाठी पाणी मिळाले नाही तर आपदधर्म म्हणून मृत्तिकेने स्वच्छता करावी. त्यानंतर श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला सदाचारी ब्राह्मणाचे आदर्श आचरण कसे असावे हेच त्यांनी सांगितले.
अध्याय 37वा. गृहस्थाश्रमातील आचारधर्म. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धाला म्हणाला, हे मुने, त्यानंतर श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्या विप्राला आणखी काय सांगितले? सिद्ध म्हणाला, त्यानंतर श्रीगुरूंनी त्याला ब्राह्मणाने कसे आचरण ठेवावे त्यावर सविस्तर निरूपण केले. त्याविषयी थोडक्यात सांगतो, ऐक. ब्राह्मणाने गृहस्थाश्रमात असताना आपल्या घरात जळणाची लाकडे, दिव्य मणी, तूप, तिळ, कृष्णाजीन, लोकरीची वस्त्रे व काळे मांजर या गोष्टी संग्रही ठेवाव्यात. सारस पक्षी व धेनू पाळावी. त्याच्या गृहात स्वतंत्र देवघर असावे. देवपूजेचे सर्व साहित्य असावे. तेथे रांगोळी घालावी. उत्तम आसनावर बसून घरातील देवांची भावभक्तीने नित्यपूजा करावी. उदक, अग्नी, मानस, सूर्य, स्थंडिल, स्थप्रतिमा, यज्ञ, धेनू, ब्राह्मण, गुरु, शालिग्राम हे सर्व विष्णूंची अधिष्ठाने आहेत. त्यांची गुरुच्या आज्ञेनुसार विधियुक्त पूजा करावी. देवशास्त्रदृष्टीने योग्य दिशेस ठेवावे. श्री गुरूंनी त्या ब्राह्मणाला प्राणायाम, अंगन्यास, ध्यान, देवपूजेच्या साहित्याची मांडणी, आवाहन, अभिषेक, मंत्रोच्चार यासह षोडशोपचारे पूजन कसे करावे याचा सर्व विधी नीट समजावून सांगितला. फुलांचे प्रकार, देवपूजेसाठी कोणती फुले घ्यावीत, कोणती फुले घेऊ नयेत, कोणत्या देवाला कोणती फुले वाहावीत, कोणती वाहू नयेत, पुष्पार्चनाची कोणती फले आहेत ते सांगितले.
नमस्कार कसा करावा, केव्हा करावा, केव्हा करू नये, कोणाला करावा, कोणाला करू नये, कोण वंदनीय आहेत ते सांगितले. देवाला कसे संतुष्ट करावे, देवाची प्रार्थना कशी करावी, पूजा विसर्जन कसे करावे ते सांगितले. वैश्वदेवांचा विधी, अन्नदानाचे महत्त्व, अतिथीचे स्वागत कसे करावे, अतिथीच्या सेवेने काय पुण्यलाभ होतो, अतिथीचा उपेक्षा केल्याने काय होते, भोजन करताना कोणते नियम पाळावे, मंडल कसे करावे, कोणत्या देवतांचे स्मरण करावे, कोणत्या दिशेला तोंड करून बसावे, भोजनाचे पात्र कोणत्या धातूचे असावे, पत्रावळीसाठी कोणत्या वृक्षांची पाने घ्यावीत, कोणती पर्णे निषिद्ध आहेत ते सांगितले. मग आपोषण, चित्राहुती, प्राणाहुती, मौन याविषयी सांगून कसे जेवावे, किती वेळात जेवावे, जेवताना किती घास घ्यावेत, घास किती मोठा असावा, कोणाच्या संगतीत जेवावे, जेवताना कसे बसावे, कसे बसू नये, कोणत्या स्थानी जेवू नये, जानवे कसे ठेवावे, अन्न उष्टे कधी होते, जेवताना दीप का प्रदीप्त ठेवावा, स्त्रीसाठी अन्न अवशिष्ट न ठेवल्यास कसा दोष लागतो, यावर यथार्थ विवेचन केले. पाणी कसे प्यावे, कसे पिऊ नये, कोठले पाणी प्यावे, कोठले पिऊ नये, कोणत्या ठिकाणी पाणी पिऊ नये, जेवताना कोणते वस्त्र नसावे ते सांगितले. जेवल्यावर आधी चूळ भरावी, मग हात धुवावे, मुख प्रक्षालन करावे, दात घासावे असा क्रम सांगितला. काय खावे, काय खाऊ नये, तिथी, वारी, दिवसा, रात्री कोणते अन्नपदार्थ निषिद्ध असतात, कोणते दूध वर्ज्य असते, पर्जन्यकाळी कोणते पाणी धोक्याचे असते, कोणते अन्न शिळे असते, कोणत्या स्पर्शाने अन्न अग्राह्य होते, तांबूल कोणी भक्षण करावे, कोणी करू नये, तांबूल तयार करताना पान कसे घ्यावे, तांबूल व सुपारी यांचे गुणदोष काय आहेत, भोजनानंतर काय करावे, झोपण्याची खाट कशी असावी, ती कोणत्या लाकडाची असावी, ती विणण्याचे शुभ मुहूर्त व शुभवार कोणते, त्याची काय फले आहेत, कोठे कसे निजावे, कोठे निजू नये, रात्री शयन करताना कोणती स्तोत्रे म्हणावी, स्त्री संग केव्हा करावा, केव्हा करू नये, स्त्री संघाच्या वेळी पती आणि पत्नी यांच्या मानसिकतेचा गर्भावर काय परिणाम होतो वगैरे सूक्ष्म विचारही सांगितला. श्री गुरु त्या ब्राह्मणाला म्हणाले, बाबा रे, अशा प्रकारे गृहस्थाश्रमात विवेकयुक्त, सुविचारपूर्वक व शास्त्रविधीला अनुसरून वागणारा मनुष्य देवांनाही वंद्य होतो. त्याला धन, मान, यश, सिद्धी, आयुष्य, आरोग्य, उत्तम संतती यांचा लाभ होतो. ते ऐकून ब्राह्मणाने कृतज्ञतेने श्रीगुरूचे पाय धरले व म्हणाला, स्वामी, आपण खरोखरच उद्धार करते आहात. आपण मला ज्ञान दिले, माझे अज्ञान दूर केले, मी धन्य झालो. यापुढेही अशीच कृपादृष्टी ठेवा. तो त्याचा मनोभाव जाणून श्रीगुरू अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्याला आशीर्वाद दिला. विप्रा, आता तुला भिक्षा मागावी लागणार नाही. तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील.
तू सुखात राहशील, तुझी मुलं बाळं आनंदात राहतील. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरुचरित्र हा ग्रंथ इतका प्रभावी आहे की त्याचे श्रवण पठण केल्याने अज्ञानाचे निरसन होऊन मनुष्य ज्ञानी होतो. त्याला सर्व अभीष्ट प्राप्त होते, त्याचे कल्याण होते.
अध्याय 38वा. भास्कर ब्राह्मणाची समाराधना. श्री गणेशाय नमहा. सिद्ध म्हणाला, नामधारका, भक्तगा श्रीगुरु नृसिंह सरस्वतींना द्रव्य अर्पण करीत असत, पण त्याचा स्वीकार न करता श्रीगुरु त्या भक्तांना अन्नदान करावयास सांगत. त्यामुळे गाणगापुरात नित्य समाराधना चालत. एकदा काश्यप गोत्र असलेल्या भास्कर नावाचा गरीब ब्राह्मण श्रीगुरूंच्या दर्शनासाठी आला होता. आपण श्रीगुरूंना स्वहस्ते अन्न शिजवून भिक्षा घालावी असा त्याचा संकल्प होता. त्याने 3 माणसांना पुरेल इतका शिधा आणला होता, पण नित्य चालणाऱ्या समाराधनांमुळे त्याला श्रीगुरूंना जेवू घालण्याची संधीच मिळाली नाही. 3 महिने तो इतरांनी दिलेल्या भोजनाचाच लाभ घेत होता. ही गोष्ट काही लोकांना समजली. ते कुत्सितपणे हसून म्हणाले, हा ब्राह्मण श्रीगुरूंना भोजन देण्याचं निमित्त करून रोजच्या रोज आपली सोय पाहतो आहे. याला लाज कशी वाटत नाही? सामग्री ही तुटपुंजी आणली आहे, त्यात श्रीगुरू, त्यांचे शिष्य व त्यांचे भक्त कसे काय जेवणार? त्यानंतर सर्वच लोक त्याची उघडउघड चेष्टा करू लागले. तो गरीब बिचारा कोणाला काय बोलणार? तो लोकांचे वागबळ मुकाट्याने सहन करीत असे. एके दिवशी श्री गुरु भास्कराला म्हणाले, स्वयंपाक तयार कर, आज मी तुझ्याकडची भिक्षा घेणार आहे. ते ऐकून आनंदित झालेल्या भास्कराने बाजारातून तूप, भाज्या आदी वस्तू आणून सवळ्याने स्वयंपाक केला. ही गोष्ट ब्राह्मणांना कळताच आज मठात समाराधना होणार नाही हे लक्षात घेऊन ते सर्वजण घरी जाण्यास निघाले. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, आज येथेच जेवायचे आहे, तुम्ही सर्वांनी स्नान करून या. त्याप्रमाणे सर्व मंडळी स्नानासाठी गेली. काही वेळाने श्रीगुरूंनी भास्कराला त्या ब्राह्मणांना बोलावून आणण्यास सांगितले. भास्कराने नदीवर जाऊन विप्रांना श्रीगुरूंचा निरोप सांगितला. ते म्हणाले, मठातील सामग्रीने एवढ्या लोकांचा स्वयंपाक तयार व्हायला संध्याकाळ होईल. तेथे लवकर येऊन आम्ही काय करणार? तोपर्यंत तू स्वयंपाक करून श्रीगुरूंना जेवून घाल. भास्कराने मठात येऊन श्रीगुरूंना ब्राह्मणांचा विचार सांगितला. श्रीगुरू त्याला म्हणाले, मी त्या सर्वांना पंक्तीला घेऊनच जेवणार आहे. तू आम्हा सर्वांना वाढायचे आहे. ते ऐकून भास्कर विचारात पडला. 2-3 माणसांना पुरेल एवढ्या स्वयंपाकामध्ये हा मोठा ब्राह्म समाज कसा जेवणार याचीच त्याला चिंता वाटत होती. पण श्रीगुरू आपले सत्व राखतील अशी त्याची दृढ श्रद्धा होती. मग श्रीगुरूंनी शिष्यांना पाठवून त्या सर्व ब्राह्मणांना मठात बोलावून घेतले. त्यांना 4000 पत्रावळी बनवण्यास सांगितले. श्रीगुरूंच्या आज्ञेने भास्कराने सर्व ब्राह्मणांना सहकुटुंब जेवायला येण्याचे निमंत्रण दिले.
तेव्हा ब्राह्मण म्हणाले, आज मठात मोठ्या स्वयंपाकाची तयारी दिसत नाही. तुझे अन्न एवढेसे, आमच्या पात्रात एक एक शीत वाढणारेस काय? भास्कर काहीच बोलला नाही. श्रीगुरूंवर भार टाकून गप्प राहिला. भास्कराने श्रीगुरूंची भक्तिभावाने पूजा केली. मग त्यांच्या आज्ञेनुसार स्वयंपाकाची सर्व भांडी त्यांच्या सन्मुख आणून ठेवली. श्रीगुरूंनी त्याला स्वतःचे वस्त्र दिले आणि त्या वस्त्राने भांड्यांवर आच्छादन घालण्यास सांगितले. त्याप्रमाणे भास्कराने करताच श्रीगुरूंनी त्या भांड्यांवर स्वहस्ते अभिमंत्रित जलाने प्रोक्षण केले. मग ते भास्कराला म्हणाले, पत्रावळी मांडलेल्या आहेत, आता वाढायला घे. हे वस्त्र काढून टाकू नकोस, ते किंचित बाजूला सरकवून या पात्रातील अन्न दुसऱ्या पात्रांमध्ये काढून घे, मगच वाढ. त्याप्रमाणे भास्कराने एकेका पत्रावळीवर अन्न वाढण्यास प्रारंभ केला. श्रीगुरूंनी आणखी काही ब्राह्मणांना वाढण्याचे काम सांगितले. तेही भराभर वाढू लागले. ही सर्व मंडळी जेवढे अन्न भरून नेत होती तेवढे अन्न मूळ पात्रांमध्ये पुन्हा भरलेले दिसत होते. ते पाहून वाढप्यांना व पंक्तीला बसलेल्या सर्व ब्राह्मणांना मोठे आश्चर्य वाटले. श्रीगुरूंच्या अगाध लीलेचे सर्वांना मोठे कौतुक वाटत होते. श्रीगुरूंच्या पंक्तीला बसून सर्व ब्राह्मणांनी उत्तम भोजनाचा पुरेपूर स्वाद घेतला. श्रीगुरूंनी त्या प्रत्येकाला तांबूल मिळण्याचीही व्यवस्था केली होती. मग ब्राह्मणांची कुटुंबे जेवली. गावातील सर्व जातीचे लोकांनी तेथे येऊन भोजन केले. पांथस्थ जेवले, गुरेवासरे जेवली. पोटभर अन्न खाऊन पशुपक्षी तृप्त झाले. त्या दिवशी गाणगापुरात कोणीही उपाशी राहिला नाही. तरीही ती पात्रे तशीच भरलेली होती. श्रीगुरूंनी वस्त्र काढून घेतले. पात्रातील अन्न जलचरांना घालण्यास सांगितले. भास्कराचा आनंद काय वर्णन करावा. त्यांनी श्रीगुरूंना कृतज्ञतेने नमस्कार केला, त्यांची स्तुती केली. श्रीगुरूंनी त्याला तुझे दारिद्र्य दूर होईल, तुझे पुत्र पौत्र सुखी होतील असा उत्तम आशीर्वाद दिला. या घटनेमुळे श्रीगुरूंची सर्वत्र मोठी कीर्ती झाली. भक्तांनो, गुरुचरित्र ग्रंथातील 36 ते 38व्या अध्यायाची इथेच समाप्ती होते. आता आपण पुढील दिव्य प्रवासाला सज्ज व्हा, कारण लवकरच या व्हिडिओच्या पुढील भागात अध्याय 39 ते अध्याय 43 या पवित्र अध्यायांचे श्रवण करायला आपल्याला मिळणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळेल आणि तुमच्याकडून गुरुचरित्रातील एकही अध्याय मिस होणार नाही. धन्यवाद.